सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
देशात आणि राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. शेतकरी आत्महत्याही वाढल्या आहेत. हे सरकार शेतकऱ्यांचे नव्हे तर उद्योगपतींचे सरकार असल्याचा घणाघात खासदार अरविंद सावंत यांनी केला. शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या संकल्पनेतून बुलढाणा विधानसभा मतदारसंघात मशाल जागर यात्रा काढण्यात आली होती. या यात्रेचा समारोप सोमवार 23 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेल्या विराट आक्रोश मोर्चाने करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चेचे सभेत रूपांतर झाले. यावेळी मोर्चेकऱ्यांना संबोधित करताना ते बोलत होते. जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वाखाली गावागावातील शेतकरी मोर्चेत सहभागी झाले होते. खासदार अरविंद सावंत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे शहरात दाखल होताच जिल्हा शिवसेनेच्या वतीने दोन्ही नेत्यांचे दमदार स्वागत करण्यात आले. जिजामाता प्रेक्षागार मैदानाजवळील टिळक नाट्य मंदिराच्या मैदानातून आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार गल्ली, कारंजा चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चाने बुलढाणा शहर दणाणले होते. विविध देखावे, बैलगाड्या, भगवे दुपट्टे, झेंडे यामुळे मोर्चाचा वेगळाच माहोल तयार झाला होता. विशेष म्हणजे या मोर्चाच्या अग्रभागी महिला होत्या. जिजामाता प्रेक्षागार मैदानाजवळून सुरू झालेला हा मोर्चा संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार गल्ली, कारंजा चौक मार्गे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. तेथे खासदार अरविंद सावंत, अंबादास दानवे, नरेंद्र खेडकर यांची भाषणे झाली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.